चाकूचा धाक दाखवून मोबाईल आणि पिकअप गाडी चोरणाऱ्या तीन आरोपींना पंढरपूर तालुका पोलिसांकडून अटक. आरोपींकडून एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा या रॉबरीच्या गुन्ह्यात तीन आरोपींनी मध्य प्रदेश पासिंगची पिकअप गाडी क्रमांक एम पी झिरो नऊ एस तीस दहा या गाडीच्या चालकाला चाकूचा धाक दाखवून चालकाला लाता बुक्क्यांनी मारहाण करून पिकअप गाडी जबरदस्तीनं चोरून पिकअप गाडी घेऊन पळून गेले होते. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीच्या वर्णनावरून एकूण तीन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आरोपींची नावं गोविंद लिंबा पवार वयवर्ष तेवीस राहणार अंकोली तालुका मोहोळ, निबाल अहमद शेख वयवर्ष एकवीस राहणार चिंचोली तालुका पंढरपूर, संचा मिटकरी वयवर्ष बत्तीस राहणार आंबे चिंचोली तालुका पंढरपूर असं तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून फिर्यादीचे दोन मोबाईल फोन, एक पिकअप गाडी त्याचा क्रमांक एम एच झिरो नऊ एस तीस दहा असा एकूण किंमत रुपये अकरा लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून आरोपींना अटक केलेली आहे. सदर गुन्हा घडल्यापासून काही तासात आरोपींना अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माननीय अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Shri Tayyab Mujawar, P S I Bhosale Saheb, police head constable Gajanan Mali, police head constable Vinayak Kshirsagar, A S I Tondle, police head constable Rokade, police constable Sagar Gawali, police constable Awate यांच्या पथकानं केली आहे.
सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास शंकरगाव ते आंबेचिंचोली दरम्यान मध्य प्रदेश पासिंग असलेली पिकअप गाडी, किंमत रुपये अकरा लाख, गाडीचा नंबर आहे एम एच एम पी nine तीस दहा. ही गाडी मध्य प्रदेशहून शंकरगाव येथे आली असता तीन अज्ञात चोरट्याने आम्ही फायनान्स कंपनीचे रिकव्हरी अधिकारी आहे अशी बतावणी करून पिकअप चालक धनराज सामरा व त्याचा जोडीदार देवी सिंग यांना चाकूचा धाक दाखवून मारहाण करून सदरची पिकअप चोरून नेली होती. त्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक पंचेचाळीस अब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा तीन पाच या कलमानुसार रोड रॉबरीचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार त्यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे पंढरपूर तालुका पोलिसांनी अतिशय हार्ड मेहनत घेऊन सदर भागातील सराईत गुन्हेगार, त्याचप्रमाणे फिर्यादीने दिलेले वर्णन, त्या वर्णना अनुषंगाने त्या भागातील तीन आरोपींचा शोध घेऊन सदर आरोपींना ताब्यामध्ये घेऊन त्याच्याकडे इंट्रोगेशन करून त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर त्यांना सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक केलेली असून आरोपींची तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने दिलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने गुन्ह्यात आरोपींनी चोरलेला दोन मोबाईल फोन, एक पिकअप गाडी, एकूण किंमत अकरा लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे. अधिक तपास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहे.